महिला सदस्य, आज तारीखच चांगली आहे, 7/7. आपण सर्वजण इतर हात घालून पुढे 7-7 चालणारच आहोत. आणि विजयराव बागल सर, बागल म्हणजे काय गादेगाव वाटत आणि गादेगाव एकच गाव असं आहे जे आमदार सुद्धा सगळी पद्धती त्या गावाला भोगली. अशा चांगल्या गावाच्या माणसाला तुम्ही पद दिलं त्याबद्दल नेतृत्व पहिल्यांदा अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याचं नावाचं विजय आहे. विजयबरोबर काल झालेला वार हनुमान मानतात मात्र आहे. आमचे जावई आणि बाचे गेले, व्हाईस चेअरमन गेले, आता नवीन चेअरमन मंडळी तयार झालेली आहे. जीवनामध्ये पैशाला खूप महत्त्व आहे, जमदार सरांना माहिती आहे की चेअरमन होती मोठ्या संस्थेची, पैशाशिवाय काय चालत नाही. जरी सगळे म्हटले ना तरी सबसे बडा रुपया बाप बडा ना भैया. त्यामुळे पैशाला महत्त्व आहे. आजच्या पुढच्या काळामध्ये नियोजन करून संस्थेची जागा होईल, बांधकाम होईल. आपण सर्वजण आमचं ज्यावेळेला पॅनल तालुक्याला पडलं त्यावेळेला दोन्ही पतसंस्थेची निवडणूक लागली आणि आमची बाळासाहेब काळे पतसंस्था त्या जोमानं पुढे चालू आहे. दोन्ही पतसंस्था हातात हात घालून पुढे चालतील अशी मला अपेक्षा आहे. फाळके साहेबांच्या काळामध्ये कुणाचे काम अडवून झालं नाही, एका दुसरं काम मागपुढे झालं असेल, परंतु कुणाचे काम मागं राहिलं नाही, पेंडिंग ठेवलं नाही, कुणाला त्यांनी जाणून बुजून त्रास दिला नाही. आदरणीय भोगे सरांच्या मार्गदर्शनाखाली जे कार्यक्रम चालू आहे, पुढे पुढे चालू आहे, तो पुढं असा चालू राहील. आणि शिक्षकांच्या आर्थिक अडचणी व्यवस्थितपणे सुद्धा, कारण कसं असतंय, माणसाला प्रतीक्षा पाहिजे. आता लोकांना दम राहिला नाही, लगेच नेता कार्यकर्ता लगेच पद पाहिजे, तसं नाही. जे सन्मानाने मिळालं ते आपण टिकलं पाहिजे. प्रतीक्षा महत्वाची जीवनामध्ये. एक शायर एका गाण्यामध्ये म्हणतात, ये कली जब तलक फूल बन के खिले, इंतजार इंतजार करो, इंतजार करो. म्हणजे आपण जर प्रतीक्षा केली तर आपल्या जीवनामध्ये सगळे मिळतं. आम्हाला तर राजकारणाला राह माहीत नव्हता, पण जमदार सर आम्हाला सुद्धा चेअरमन, बाळासाहेब चेअरमन केलं. आम्ही कधीच कुठल्या राजकारणामध्ये पडलेली माणसं आहे, गाव लेवल सुद्धा नाही. कारण का, नो पॉलिटिक्स प्लीज, राजकारण करायचं नाही. म्हणून जमदार सरांनी आम्हाला बोलवून त्यांनी चेअरमन केलं. त्यांचे या निमित्तानं आभार. दोन्ही व्हाईस चेअरमन, चेअरमनला, पाठीमागच्यांना आभार, नवीनला शुभेच्छा. तुमच्या हातून विजयराव चांगलं काम व्हावं. बागल या आडनावाची शान अजून वाढेल. महादेवराव कुठे गेले? महादेवरावांची आमची रेस असायची, पण मी त्यांना म्हणलं अगोदर महादेवराव चेअरमन होत्या, पुढे कुठे जायचंय, घाई करायची नाही, घाई चालत नाही. तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त वेळा घडी आली म्हणून. जन्मामध्ये काय करायचं नाही, रिलॅक्स राहायचं, थोडंच काम वेळेवर आणि अजिबात होऊन जाते. त्यामुळं बागल पाहुण्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, पोलिसांना शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी मला बोलवलं, संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.